नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात दिवसभरातील ठळक घडामोडी.
खेड तालुक्यात लग्न जुळवण्याच्या आमिषाने एका शेतकऱ्याची तब्बल 1,60,000 रुपयांची आर्थिक फसवणूक करणाऱ्या चार महिलांच्या विरोधात जून 2025 मध्ये फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यातील लुटारू दुल्हन आणि तिच्या कथित नातेवाईक महिलांना अटक करण्यात आली आहे. या संदर्भात आनंदा सयाजी जैद, वयवर्षे 60, राहणार जैदवाडी, तालुका खेड यांनी खेड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. जैद यांच्या तक्रारीनुसार त्यांच्या शेती करणाऱ्या मुलाचे लग्न मराठवाड्यातील मुलीशी त्यांच्या ओळखीच्या ज्योती संतोष तांबोळी, वयवर्षे 40, राहणार वडगाव सहाणी, तालुका जुन्नर या महिलेच्या मध्यस्थीने ठरले होते. सुवर्णा उत्तम गव्हाणे, वयवर्षे 28, राहणार उमरगा, जिल्हा उस्मानाबाद असे नाव सांगण्यात आलेल्या मुलीबरोबर हे लग्न ठरले. त्या मोबदल्यात मध्यस्थी ज्योती तांबोळी, मुलगी सुवर्णा गव्हाणे तसेच सुवर्णाची मामी अनुसया राजेंद्र मोरे, वयवर्षे 50, राहणार उमरगा आणि मावशी मनीषा बाळू कदम, वयवर्षे 45, राहणार यशवंत कॉलनी, निलंगा, जिल्हा लातूर यांनी संगनमत करून फिर्यादीकडून 1,60,000 रुपये घेतले. इतरही खर्च मुलाकडच्यांनी केला. त्यानंतर काही गडबडीत लग्नही लावण्यात आले. लग्नानंतर नवरीची कथित मामी आणि मावशी तिच्याबरोबर जैदवाडी येथेच थांबल्या. दुसऱ्या दिवशी परगावी नातेवाईकांकडे मयत झाले. तो अंत्यविधी उशिरा झाल्याने जैद कुटुंबीय तो उरकून रात्री 12च्या सुमारास घरी येऊन झोपले. आधी लग्न आणि नंतर या गडबडीमुळे सर्वजण गाढ झोपी गेले. ती संधी साधून रात्री 2च्या सुमारास नवरी आणि बरोबरच्या दोन महिलांनी मागच्या दरवाजामधून पोबारा केला. ही घटना 22 एप्रिल ते 25 एप्रिल 2025 दरम्यान घडली होती. ही संपूर्ण घटना पूर्वनियोजित फसवणूक असल्याचे निष्पन्न झाले होते. आता त्यातील आरोपी महिलांना अखेर अटक करण्यात आली आहे. भरधाव वेगातील दुचाकीने कंटेनरला पाठीमागून जोराची धडक दिली. या अपघातात दुचाकीवरील पाठीमागे बसलेल्या दोघांचा मृत्यू झाला आहे. ही घटना mahalunge MIDC परिसरात शुक्रवारी दिनांक 15 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास घडली. भानुप्रताप उजागर सिंह, वयवर्षे 41 व रवींद्र अशोक गुप्ता, वयवर्षे 20 अशी अपघातात मृत्युमुखी पडलेल्या तरुणांची नावे आहेत. विष्णू नित्यानंद तिवारी, वयवर्षे 26, राहणार भांबोली, तालुका खेड, जिल्हा पुणे असे गुन्हा दाखल झालेल्या आरोपी दुचाकी चालकाचे नाव आहे. तिघे एकाच दुचाकीवर बसले होते. आरोपी तिवारीच्या निष्काळजीपणामुळे भरधाव वेगातील दुचाकी कंटेनरला पाठीमागून धडकल्यानं हा अपघात झाला. आरोपी तिवारीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर mahalunge MIDC police याबाबतचा अधिक तपास करत आहेत.
आळंदीतील इंद्रायणी नदीच्या पाण्याच्या पातळीत वाढ झाली आहे. भागीरथी त्रिवेणी कुंड पाण्याखाली आहे. अशातच रविवारी सकाळी 7च्या सुमारास एक तरुण आंघोळीसाठी नदीपात्रात उतरला होता. नदीपात्राचा अंदाज न आल्यानं आणि पाण्याचा प्रवाह जास्त असल्यानं तो तरुण तेथून वाहून गेला. या तरुणाचे नाव नागेश रत्नपारखी, वय वर्षे 25 असे आहे. तो माजलगाव, जिल्हा बीड येथील असल्याचे सांगण्यात आले आहे. याबाबत आळंदी पोलीस स्टेशन यांना माहिती देण्यात आली असून प्रशासनाच्या वतीने चऱ्होलीपर्यंतच्या नदीकाठापर्यंत त्याचा शोध घेण्यात आला. 28 वर्षीय पिता आपल्या 3 वर्षांच्या मुलासोबत राहत्या घरातून बेपत्ता झाल्याची घटना चाकण तालुका खेड येथील एकतानगर भागात घडली आहे. गौतम अशोक शर्मा, वय वर्षे 28, सध्या राहणार एकतानगर चाकण, मूळ राहणार मलकापूर अयोध्या व अनंत गौतम शर्मा, वय वर्षे 3 अशी बेपत्ता झालेल्या बापलेकांची नावे आहेत. याबाबत कोणालाही काहीही माहिती असल्यास चाकण पोलिसांशी संपर्क साधण्याचं आवाहन सहाय्यक पोलीस फौजदार लाडके यांनी केले आहे. चासकमान धरण सद्यस्थितीमध्ये 99.82% भरलेले आहे. पाणलोट क्षेत्रात सातत्यानं पाऊस चालू असून धरणामध्ये मोठ्या प्रमाणात येवा प्राप्त होत आहे. असाच येवा पुढील काही तासात राहिला तर धरण 100% भरू शकते. त्यानंतर पूर नियंत्रण करण्याकरिता धरणातून सांडव्याद्वारे विसर्ग सोडण्यात येऊ शकतो. सद्यस्थितीत अतिवाहिनीद्वारे भीमा नदी पात्रामध्ये 400 क्युसेक्स विसर्ग सुरू आहे. सर्वांनी योग्य ती खबरदारी व दक्षता घेण्याचे आवाहन जलसंपदा विभागाने केले आहे. चाकण परिसराची पाहणी केल्यानंतर वाहतूक व्यवस्था सुरळीत करण्यासाठी चाकण परिसरात अतिक्रमणे काढून तातडीने तेथील रस्त्यांची कामे करून घ्यावीत असे आदेश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिले होते. त्यानंतर आता मार्ग होण्यासाठी या मार्गावरील अतिक्रमणे PMRDA, Chakan नगर परिषद व संबंधित विभागाकडून संयुक्त कारवाई करून निष्कासित करण्याचे नियोजन करण्यात आले आहे. सदरची अतिक्रमण कारवाई चिंबळी फाटा ते चांडोली दरम्यान 1 सप्टेंबरपासून सुरू करण्याचे प्रयोजन आहे. चाकणमधील सर्व चौकांची रुंदी वाढवण्यात येणार आहे. तसेच पुणे नाशिक महामार्गावरील कुरुळी फाटा, MIDC फाटा, मोई फाटा, चिंबळी फाटा, बर्गेवस्ती फाटा, आळंदी फाटा, मुटकेवाडी चौक या भागात रुंदी वाढवून चौक मोठे केले जाणार आहेत.
पाईट परिसरातील कुंडेश्वर येथे झालेल्या भीषण अपघातात 12 महिलांचा मृत्यू झाला. याशिवाय या अपघातात अनेक महिला गंभीर जखमी झालेल्या आहेत. या जखमी झालेल्या महिलांवर सध्या विविध खासगी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. शासनाने या सर्वांवर मोफत वैद्यकीय उपचार खर्चाची जबाबदारी उचलली आहे. त्यामुळे तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विलास माने आणि आरोग्य पथकाने राजगुरुनगर शहरातील हॉस्पिटलमध्ये जाऊन जखमींची चौकशी केली. संबंधित डॉक्टरांशी चर्चा करून जखमींच्या प्रकृतीबाबत आढावा घेतला.
सध्या 14 महिला ICUमध्ये उपचार घेत आहेत, तर 8 महिला जनरल वॉर्डमध्ये उपचार घेत आहेत. या अपघातात 40 महिला, मुले मुली जखमी झाल्याची बाब समोर आली आहे. सध्या 28 अपघातग्रस्तांपैकी 6 महिलांना घरी सोडण्यात आले असून 22 अपघातग्रस्त महिलांवर विविध खासगी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. राजगुरुनगर शहरातील शिवतीर्थ हॉस्पिटलमध्ये ICUमध्ये 5 आणि जनरल वॉर्डात 1, साळुंके हॉस्पिटलमध्ये ICU 2 आणि जनरल वॉर्डात 2, गावडे हॉस्पिटलमध्ये ICUमध्ये 2, सुश्रुत हॉस्पिटलमध्ये ICUमध्ये 1 आणि जनरल वॉर्डात 2, मोशी येथील साईनाथ हॉस्पिटलमध्ये ICUमध्ये 3 आणि जनरल वॉर्डात 5 महिलांवर उपचार सध्या सुरू आहेत. तर 6 रुग्णांना घरी सोडण्यात आल्याची माहिती तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विलास माने यांनी दिली. पाईड परिसरातील कुंडेश्वर घाट येथे झालेल्या भीषण अपघातातील मृतांच्या आणि जखमींच्या कुटुंबियांची शिरूरचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी रविवारी 17 ऑगस्ट रोजी भेट घेतली. पीडित कुटुंबियांच्या प्रती संवेदना व्यक्त केली. दरम्यान या घटनेचे गांभीर्य पाहून पीडित कुटुंबियांशी चर्चेदरम्यान फोटो घेण्यास खासदार कोल्हे यांनी मज्जाव केला. खेड तालुक्यात अपवाद सोडल्यास सर्वदूर पावसाची दमदार बरसात होत आहे. पूरक स्थिती निर्माण झाल्यामुळे पुढील काही दिवस पावसाचे असण्याची शक्यता आहे. येत्या 20 ऑगस्टपर्यंत पुण्यासह राज्यभर मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागातर्फे वर्तवण्यात आला आहे.
रविवारी ऑगस्ट 17 रोजी रात्री खेड तालुक्यातील बहुळ गावात एका बिबट्याचे बचावकार्य करण्यात आले. 4 वर्षे वयाचा हा बिबट्या विहिरीत पडला होता. वन विभागाने यशस्वी रेस्क्यू ऑपरेशन करून त्याला सुखरूप बाहेर काढले आहे.
मौजे बहुळ चिंचोशी रोड वर पानसरेंच्या विहिरीमध्ये रात्री 9 वाजता भक्ष्याच्या मागे धावत असताना बिबट्या विहिरीत पडला. त्यामुळे आणि एका नागरिकाने भ्रमणध्वनीवरून कळवल्याने रेस्क्यू टीम चाकण, वन विभाग चाकण तत्काळ घटनास्थळी पोचून तेथील पाहणी करून रेस्क्यू करण्याचं नियोजन केलं. माननीय DCF साहेब जुन्नर, माननीय SF साहेब जुन्नर, माननीय वन परिक्षेत्र अधिकारी चाकण यांच्या मार्गदर्शनाखाली आणि ह्यांच्या आदेशाने रेस्क्यू टीमने कमीत कमी वेळेत कारवाई करून विहिरीत पडलेला बिबट्या रेस्क्यू करण्यात आला. या रेस्क्यू कामी स्थानिक ग्रामस्थ यांनी बी भरपूर मदत केली. तरी या सर्वांचे वन विभाग जुन्नर व वन परिक्षेत्र चाकणतर्फे त्यांचे आभारी आहोत.
ठिकाणी रात्री 8:30च्या दरम्यान बहुळ चिंचोशी रस्त्याने राहुल पानसरे यांच्या घरासमोर एक विहीर होती आणि एक बिबट्या त्या कुत्र्याला भक्ष्य करण्यासाठी त्या ठिकाणी आला होता आणि तो अचानक अंधार असल्यामुळे तो एका विहिरीमध्ये पडला. विहिरीमध्ये पडल्यानंतर नागरिकांना आवाज आल्यानंतर, बिबट्याचा आवाज आल्यानंतर नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात भयाचं वातावरण निर्माण झालं आणि वातावरण निर्माण झाल्यानंतर नागरिकांनी चाकण वन परिक्षेत्र यांना कॉन्टॅक्ट केल्यानंतर चाकण वन परिक्षेत्राचे सर्व अधिकारी एक अर्ध्या तासामध्ये लगेच या ठिकाणी घटनास्थळी पोहोच झाले आणि त्यांनी त्या ठिकाणी नागरिकांच्या सहकार्याने या ठिकाणी बिबट्याला त्यांनी पिंजऱ्यामध्ये जेरबंद केले.
आज वन विभाग चाकणच्या हद्दीमध्ये बहुळ या गावामधील पानसरे यांच्या विहिरीमध्ये एक पूर्ण वाढ झालेला बिबट्या पडल्याची नोंद झाली असता चाकण येथील फॉरेस्ट रेस्क्यू टीमचे सर्व सदस्य, वन विभागाचे सर्व कर्मचारी RFO Kank यांच्या मार्गदर्शनाखाली घटनास्थळी पोहोचले व अत्यंत शिताफीने या पूर्ण वाढ झालेल्या बिबट्याला रेस्क्यू करण्यात यश आलेलं आहे. संपूर्ण ग्रामस्थ, पोलीस डिपार्टमेंट आणि वन विभाग आणि सर्व प्रशासन यांच्या योग्य निर्णयानं कोणतीही जखम न होता अत्यंत शिताफीने बिबट्या रेस्क्यू करण्यात यश आले.
नगर परिषद आळंदीतर्फे स्वातंत्र्य दिनाच्या शुभप्रसंगी प्रलंबित वारसा नियुक्ती प्रकरणाला न्याय देण्यात आलाय. पंकज खैरे यांना नियमानुसार लाड पागे वारसा नियुक्ती देण्यात आली आहे. त्यांचे आजोबा पुंजा मोहन खैरे हे 1987 साली सफाई कामगार पदावरून सेवानिवृत्त झाले होते. त्यांच्या निवृत्तीनंतर त्यांच्या कुटुंबातील सदस्य मुलगा, सून तसेच नात सून यांनी वेळोवेळी अर्ज केले होते. तथापि विविध कारणास्तव हे प्रकरण दीर्घकाळ प्रलंबित राहिले. शेवटी तब्बल 38 वर्षांनंतर आळंदी पालिकेने पंकज खैरे यांना वारसा नियुक्ती दिली आहे. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय हद्दीत रिव्हरव्ह्यू हॉटेलमध्ये बांगलादेशातून भारतात बेकायदेशीर प्रवेश करून राहणाऱ्या दोन संशयितांना पोलिसांनी अटक केली आहे. 15 ऑगस्ट रोजी सायंकाळी 7:30 वाजताच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली. नांदो कुमार निताईचंद दास वय 35 मूळ राहणार बांगलादेश व अमित विश्वजीत मंडल वय 25 मूळ राहणार बांगलादेश अशा आरोपींची नावे आहेत. चाकण आंबेठाण रस्ता काही ठिकाणी अत्यंत निसरडा झालाय. रस्त्याच्या लगतचा चिखल मुख्य रस्त्यावर आल्याने निसरड्या झालेल्या या रस्त्यावर अनेक दुचाकीस्वार घसरून अपघात होत आहेत. आंबेठाण चौकाच्या लगतच आंबेठाण बाजूकडे जाणाऱ्या रस्त्यावर अनेक दुचाकीस्वार घसरून जखमी होत असल्याचे स्थानिक नागरिक सांगत आहेत. जाणता राजा युवा मंडळ सातकरवाडी सुपे मंडळाच्या विशेष सहकार्यातून मोफत शालेय साहित्य वाटप करण्यात आले.
कोल्हापूर महापालिकेत फायरमन म्हणून 33 वर्षे सेवा बजावणारे खेड तालुक्यातील सुपे सातकरवाडी येथील भूमिपुत्र भगवंत बबन शिंगाडे यांना साहसी व उत्कृष्ट सेवेसाठी स्वातंत्र्यदिनी राष्ट्रपती पुरस्कार जाहीर झाला. याबद्दल त्यांचे अभिनंदन करण्यात आले. करंजविहिरे तालुका खेड येथील भैरवनाथ विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीच्या चेअरमनपदी दिलीप मरगज तर व्हाईस चेअरमनपदी शांताबाई येळवंडे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. चाकण शहरातील अनेक भागात रविवारी 17 ऑगस्ट रोजी सकाळी 9च्या सुमारास खंडित झालेला वीज पुरवठा रात्री 8च्या सुमारास म्हणजे जवळपास 11 तासांनी पूर्ववत झाला. चाकण शहरातील महामार्गावर चौकांची रुंदी वाढवण्यासाठी काही भागात रस्त्याच्या लगतच असलेले विजेचे पोल व रोहित्र हलवण्याचे काम सुरू असल्याने दिवसभर वीज पुरवठा खंडित राहिल्याचे महावितरणच्या अधिकाऱ्यांनी सांगितले.
निगडी ते निघोजे PMPL सेवा नव्यानं सुरू झाली आहे. या बस सेवेचं उद्घाटन निघोजेच्या नागरिकांनी मोठ्या उत्साहात केलं. यावेळी PMPLचे अधिकारी अशोक साबळे यांच्यासह निघोजेचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, महिला आणि ज्येष्ठ नागरिक तसंच ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पुणे नाशिक महामार्गावर अनेक ठिकाणी पर्यटकांना प्रचंड कोंडीमुळे अडकून पडावं लागल्याची घटना रविवारी 17 ऑगस्ट रोजी घडली आहे. कारण 15 ते 17 ऑगस्ट दरम्यान सलग सुट्ट्या असल्यानं पर्यटकांची मोठी गर्दी झाली होती. खेड तालुक्यासह उत्तर पुणे जिल्ह्यातून गेलेल्या पर्यटकांना याचा मोठा फटका बसलाय. प्रचंड कोंडीमुळे चक्क महामार्गावर वाहने लावून रस्त्यात फिरण्याची वेळ आल्याचं पुणे लाईव्हचे दर्शक रोहित सुरळकर यांनी याबाबतचे व्हिडिओ आणि फोटो पाठवून कळवलाय. राजूर पोलीस स्टेशन हद्दीत भंडारदरा धरण, रंधा धबधबा, कोकणकडा, हरिश्चंद्रगड, कळसुबाई शिखर, अमृतेश्वर मंदिर रतनवाडी, वाल्मिक ऋषी आश्रम कोदणी अशी प्रेक्षणीय स्थळे येतात. या ठिकाणी सलग आलेल्या सुट्ट्यांमुळे तसंच 15 ऑगस्ट रोजी प्रत्येक वर्षी मोठ्या प्रमाणावर पुणे, नाशिक, ठाणे, मुंबई आणि आसपासचे तालुक्यातील संगमनेर, अकोले, श्रीरामपूर, इगतपुरी आणि इतर महत्त्वाच्या शहरातील पर्यटकांची मोठी गर्दी होत असते. 15 ऑगस्ट ते 17 ऑगस्ट असं सलग 3 दिवस सुट्ट्या असल्यानं सदर दिवशी मोठ्या प्रमाणावर पर्यटकांची गर्दी होण्याची शक्यता सुरुवातीलाच वर्तवण्यात आली होती आणि अपेक्षेप्रमाणे चक्क महामार्गावर वाहने उभी करून नागरिक पायी या भागात फिरत असल्याचं चित्र रविवारी 17 ऑगस्ट रोजी सायंकाळी पाहायला मिळालं.
पावसाची रिमझिम बरसात, डीजेचा दणदणाट, तरुणांची थिरकणारी पावले, पुरुषांसह महिला गोविंदा पथकांची हजेरी, दहीहंडी फोडण्यासाठी गोविंदा पथकाने उभारलेले उंचच उंच मानवी मनोरे, दहीहंडी पाहण्यासाठी उसळलेली प्रचंड गर्दी आणि दहीहंडी फोडण्याचा थरार अशा वातावरणात खेड तालुक्यात सर्वत्र शनिवारी रात्री उशिरापर्यंत दहीहंडीचा असा उत्साह पाहायला मिळाला.
यशस्वी सलामी पैलवान बॉय. पैलवान बॉय सर्वांना.
हटके मटके झटके दम निकले ये दम है कसम तेरी कसम.
धन्यवाद. आपण पाहत होतात पुणे लाईव्ह न्यूज. भेटूयात उद्याच्या बातमीपत्रात.